कसा होता तो शालू ओंकार महाराज?
नेसले ग नेसले शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा.
नेसले ग शालू पैठणचा, शालू पैठणचा,
हे पुतळ्या डरलं सगळ्या पैंजण कमरेला कंबरपटा, पुतळ्या डरलं सगळ्या पैंजण कमरेला कंबरपटा, नकात करत घालूनी सगळा थाट माट करुनी, नकात करत घालूनी सगळा थाट माट करुनी ग नेसले ग नेसले शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा, नेसले ग शालू पैठणचा.
शालू पैठणचा, शालू पैठणचा, पैठणचा.
वाह. होठों पे काजल नैनों में लाली, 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 गालों पे टिकली, गालों पे टिकली लगाते चली, दीवानी बनी दीवानी बनी दीवानी बनी दीवानी बनी. हो मालू दिवानी झाली, मेकअप उलटा झाला. मालूचा शालू अगोदरच उलटा झालता, उलटा मेकअप उलटा शालू घेऊन मालू रस्त्याला लागली 95. समोरून MH 110चा नवरा आडवा आला. तिचा तिचा गावात गेलं तर ते पत्ते खेळायला, त्यांना लांबूनच पाहिलं, बापो बायको तर आपली लग्नातला शालू नेसली. लग्नच आठवलं त्याला. मृगनयना रसिक मोहिनी गजरच गायली त्यानं. जवळ आलं ते जरा नजर चांगली होती, पत्ते खेळायचं ना, पत्त्यावालीची नजर चांगली असते. त्यांना लांबूनच पाहिलं, अर म्हणलं आपल्या मालूचा मेकअप उलटा झालाय, मालूचा शालू पण उलटा झालाय. जवळ आल्यावर ते म्हटलं, मालू कुठं निघालीस?
मालू म्हटले होय थेरड्या बाजूला असा जन्मभर आडवा आला मला, वारीला चालले आला आडवा, कीर्तनाला चालले होय बाजूला, आज नाही ऐकणार तुझं, कुठं चाललीस? अहो यशोदेला मुलगा झाला, गावच्या पाटलाला मुलगा झाला, गावच्या राजाला मुलगा झाला, त्याला पाहायला चालले. अगं मालू तिथं हजार गवळणी आहेत, काय झालं मग? मेकअप उलटा झालाय तुझा, शालू पण उलटा झालाय मालू. मालूचं उत्तर घरी घेऊन जा, पांगरीकर, काला सफल होईल. हो ऐका ऐका मालू म्हटली, मालक आता हा मेकअप नीट करण्यात आणि शालू नीट करण्यात माझा प्राण जर निघून गेला तर देव पाहायचा राहील. हो असंच झालंय बघा, या राहण्यात, या खाण्यात, या नटण्यात आयुष्य निघून गेलं, आपण दिवानं बनलो नाही. पोरांनो, काल 15 ऑगस्टची तारीख होती. कालच्या दिवसापुरतं सगळ्यांच्या स्टेटसला जवान होते, चंद्रशेखर आझाद होता, भगतसिंह होता. आमच्या देशाचं एक गणित आहे बरं का, चांदीच्या किनारी त्याला पुतळ्या डोरलं, साखळी पैंजण, कमरेला कंबरपटा, नाकातंत घालूनी ग सगळा, थाटमाट करुनी सगळा, थाटमाट करुनी ग, असा भारीतला शालू चांदीच्या किनारी. माझ्याकडे बघा, मोरपिसाची पंखाचे त्याच्यावर चित्र. जवळ कारखाना कुठे आहे सरपंच? इथं कारखाना आहे जवळ, साखर कारखाना कोळपेवाडीला, संजीवनी. संजीवनी ते कारखाना पाहिला कधी? पाहिला ना? त्या कारखान्याचं भोंग्याचं चित्र होतं त्याच्यावर, असं रेखीव काढलेलं, ऊस भरणाऱ्या बाया, अशोकाचे झाडं, कारखान्याचा भोंगा, असं म्हणजे रेखीव चित्र होतं. 2 लाखाचं शालू होतं. मालून शालू काढला, वेळ कमी असल्यामुळं, आणि कृष्णा महाराज शालू नेसला. पण झालं असं, किनारपट्ट्यावर आल्या, मोरपिसाचे पखाडं खाली गेले, कारखान्याचा भोंगा उलटा झाला. म्हणजे चित्रात चित्रात चित्र बदललं ना ते. मालू नेसले उलटा शालू, कारखान्याचा भोंगा उलटा झाला, ऊस खाली पडला, चाकं वर आली, मालूचा शालू उलटा झाला. एवढ्यावर थांबली नाही, पोरीचा मेकअप पाहिला होता, मेकअपची पेटीच हाताला आली, तर पहिलीच लाली लागली हाताला, लावायची होती होटाला, ऐका ना, पण असं 95च्या हातानं असा लखवा दिला आणि लाली लागली डोळ्यात. बरं काजळ भरायचं होतं डोळ्यात, माझ्याकडे बघा, हाताचा लखवा पुन्हा कामी आला, होटालाच लागलं बुवा. गप्पा नाही आहे, प्रमाण देतो बरं का. होटो पे काजल नैनो में लाली, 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 गालों पे टिकली, गालों पे टिकली लगाते चली, दीवानी बनी, दीवानी बनी, दीवानी बनी दिवानी बनी. हो, मालू दिवानी झाली, मेकअप उलटा झाला.
दिनांक 16 ऑगस्ट 2022 रोजी सकाळी 9 ते 11 वाजता हभप अक्रूर महाराज साखरे यांचं काल्याचं कीर्तन होईल व त्यानंतर महाप्रसाद होईल. आयोजक समस्त ग्रामस्थ, पांगरी, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.